एकदा एका जेलची पाहणी करायला वरचे अधिकारी आले होते. मग त्यांनी जेलरला विचारले, कसं काय चाललंय, बरं चाललंय ना, तुम्ही जेलची सुरक्षा व्यवस्थित ठेवली ना? जेलर म्हणतो, हो साहेब, खूप छान चाललंय आमचं. म्हणतो, आमच्या जेलमधले कैदी एवढे सुधारलेत आता की चांगले रामाच्या कृष्णाच्या गोष्टी नेहमी करत असतात, पोथीपुराण कीर्तन वगैरे नेहमी सुरू असते जेलमध्ये, सगळे चांगल्या संस्काराच्या गोष्टी सुरू आहेत. कालच आमच्या जेलमध्ये सगळ्या कैद्यांनी मिळून रामलीला तयार केली, नाटक केलं असं खूप मोठं रामलीला नाटक. हो, साहेब म्हणाले, वा वा, खूप छान झालं. मग राम लक्ष्मण सगळे सीता वगैरे हनुमान वगैरे झाले होते का, जांबवंत वगैरे सगळे बघायला मिळाले का? हो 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 म्हणाले. जेलर म्हणाले, खूप छान सगळ्यांनी केलंय, पण साहेब एक अडचण झाली हो. साहेब म्हणजे काय झालं आता? अहो काय सांगावं म्हणतो, लक्ष्मणाला बाण लागला तेव्हा संजीवनी आणायला म्हणून जो हनुमान झालेला कैदी होता ना, तो गेलाय, तो संजीवनी आणायला गेलाय, तो अजून आलाच नाही हो.